गडहिंग्लजमधील डॉ घाळी कॉलेजमध्ये झाला सूत्रसंचालन कोर्सचा प्रमाणपत्र वितरण समारंभ. कोल्हापुरातील बी न्यूजच्या सुप्रसिद्ध वृत्तनिवेदिका पूनम चौगुले यांची होती प्रमुख उपस्थिती. सूत्रसंचालनामध्ये आवाजातील चढउताराचा योग्य वापर याबाबत त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. गडहिंग्लज येथील डॉक्टर घाळी कॉलेजमध्ये हिंदी विभागातर्फे आयोजित सूत्रसंचालन कोर्सच्या प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी कोल्हापुरातील बी न्यूजच्या सुप्रसिद्ध वृत्तनिवेदिका पूनम चौगुले यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. तर विद्याप्रसारक मंडळाचे सहसचिव गजेंद्र बंदी, डॉक्टर घाळी कॉलेजचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर शिवानंद मस्ती, उपप्राचार्य डॉक्टर नागेश मासाळ तसेच हिंदी विभागाध्यक्ष डॉक्टर सरोज बिडकर आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत आणि प्रास्ताविक मुक्ता देसाई यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय अंकिता देसाई यांनी करून दिला. रोपाला पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना पूनम चौगुले यांनी उत्कृष्ट सूत्रसंचालनासाठी वाचणे, बोलणे, ऐकणे, लिहिणे, पाहणे यासोबतच योग, प्राणायाम, व्यायाम यांचे महत्त्व विशद केलं. शिवाय आपल्या आवाजातील चढउताराचा सुयोग्य ताळमेळ साधत सूत्रसंचालन कसं करावं याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. गजेंद्र बंदी यांनी आपल्या मनोगतात सूत्रसंचालनासाठी वेळेचं महत्त्व सांगून सर्वांना शुभेच्छा दिल्या. प्राचार्य मस्ती यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये सूत्रसंचालन क्षेत्रामध्ये असलेल्या संधीची माहिती दिली. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आलं. यावेळी स्मिता पाटील, दाही अत्तार, स्नेहा कांबळे, आप्पासाहेब पाटील या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केली. सूत्रसंचालन शुभांगी पाटील आणि साक्षी देवेकर यांनी केलं, तर आभार निकिता कोरे यांनी मानले. यावेळी डॉक्टर दयानंद पाटील, प्राध्यापक रोहिणी खंदारे तसेच अन्य प्राध्यापक, विद्यार्थी, कर्मचारी उपस्थित होते.